हॅलो, आवाज येतोय का एकदा मला सांगा पटकन. आज आपलं आहे ना कट ऑफ बद्दल बघायचं थोडंसं. आज निकाल लागलाय, आधीची जी जाहिरात होती ना तिच्याबद्दल निकाल लागला आहे आणि त्यामुळे आपण त्या निकालाचं थोडंसं विश्लेषण करणार आहोत की दोन हजार सव्वीसची ही जी भरती आली आहे हिचं कट ऑफ किती लागू शकतं, तुम्हाला किती स्कोअर घ्यावा लागेल, मग तो ड्रायव्हर भरती असेल किंवा इतर परीक्षा असतील. चला पटकन लेक्चर आपल्या मित्रांना शेअर करा किंवा इतर परीक्षा. ओके, येतोय आवाज? चलो चलो सुरू. बघा, हायकोर्टची ही वेबसाईट आहे, हिच्यावर आज निकाल जाहीर झाला आहे क्लर्कचा, शिपाई भरतीचा. ओके, बघायचं किती कट ऑफ लागले, किती जागा होत्या. दोन हजार पंचवीस मध्ये झाला होता पेपर आणि आता लगेच निकाल लागलेला आहे, म्हणजे तुम्हाला सव्वीस साठी हे सगळं कामाला येईल. पटकन आपल्या मित्रांना ही लिंक शेअर करा, पटपट पटपट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला हायकोर्टच्या वेबसाईटवरही भेटून जाईल. बघा, पहिली गोष्ट तर इथे सदोतीस हजार तीनशे नऊ candidate who are provisionally eligible to appear for screening test असं म्हटलं होतं. ओके, आता सदोतीस हजार तीनशे नऊ पण आठशे एकतीस candidates whose repre respective candidature has been rejected for the post of clerk, आठशे एकतीस रिजेक्ट झाले होते. त्याच्यानंतर सदोतीस हजार तीनशे नऊ कॅन्डिडेट जे आहेत त्यांनी चारशे रुपये तेव्हा फीस भरली होती. सत्तावीस हजार candidates who are eligible to appear for screening test, screening टेस्टसाठी सत्तावीस हजार कॅन्डिडेट अप्रूव्ह झाले होते आणि दहा हजार कॅन्डिडेट जे होते ते रिजेक्ट झाले होते नॉन पेमेंटमुळे. ओके, तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही भरती होती. हिच्यात जर तुम्ही बघितलं तर याचा निकाल बघा, याचा निकाल आहे तो आधी मी सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फॉर्म त्यावेळेस कमी आलेले होते, जागा सुद्धा कमी होत्या, किती जागासाठी भरती झाली होती तेही सांगतो. क्लर्क बद्दल आधी बोलतोय, नंतर शिपाईचा निकाल सुद्धा दाखवेल. आता हा निकाल लागलाय आज, कधी आज हा निकाल लागतोय तुम्हाला. या ठिकाणी यांनी काय म्हटलं, ही जाहिरात चौदा एक दोन हजार पंचवीस ला आलेली होती. पहिला जो टॉपर आहे ना टॉपर, तो टॉपर एकशे सतरा गुणांचा आहे. आता एकशे सतरा टोटल आहे बरं, एकशे सतरा म्हणजे तुम्हाला क्लर्कमध्ये बघा नव्वदला लेखी असते, बरोबर आहे, चाळीसला हे वीसला टायपिंग टेस्ट आहे आणि चाळीसला काय आहे मुलाखत आहे. एकशे पन्नास पैकी एकशे सतराला क्लर्कचा टॉपर येतोय. कशाचा मी याच्यावर सुद्धा बोलणार, कशावर शिपायाचा सुद्धा निकाल लागला त्याच्यावरही बोलेल. तुम्हाला स्कोअर किती घ्यायचा आहे आता बघा, एकशे सतरा पैकी आपण म्हटलं समजा मुलाखतीमध्ये याला चाळीस पैकी समजा किती आपण वीस जरी धरली, पंचवीस धरू आपण, एक जनरल पोरांना पंचवीस पर्यंत मार्क समजा एक जनरल पडतात, चांगला असेल तर पंचवीसच्या पुढे जाईल, कमी असेल तर पंचवीसच्या खाली येईल. त्याच्यानंतर टायपिंग टेस्टमध्ये वीस पैकी आपण त्याला समजा तेराच धरली, चला तेरा धरली, पाच आणि तीन किती झाले हो आठ. आपल्या लेखीमध्ये किती पाडायचे ते बघायचं आधी बरं, पाच आणि तीन आठ, दोन आणि एक तीन म्हणजे अडोतीस. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर अडोतीस समजा त्याला इकडे भेटलेले आहेत, हम्म एकशे पन्नास मधून जर अडतीस गेले, समजा एकशे पन्नास मधून अडतीस गेले तर किती उरले? एकशे बारा. ओके, आता हे जे एकशे बारा आहे त्याच्यातले लेखीला त्याला किती असू शकतात तो विषय. तुम्ही जर एक जनरल बघितलं ना तर साठ पासष्ट एक म्हणजे इथे सत्तर येतो, टॉपरला सत्तर असू शकतात, टॉपरला सत्तर असू शकतात. पण याचं जर खाली गेलो, आता याचा फायनल कट ऑफ कितीवर लागले ते बघा, एकशे सतरा. किती पोरांचं सिलेक्शन झालंय तेही सांगतो, म्हणजे तेव्हाच्या जागा आणि आताच्या जागा तेही तुमच्या लक्षात येईल. टॉपर एकशे सतरावर आहे, बरोबर, टॉपर एकशे सतरावर आहे. आता एकशे सतरामधून आपण अडतीस मायनस करू, सॉरी माफी असावी, एकशे सतरामधून आपण किती मायनस करू, अडतीस. समजा त्याला अडतीस स्कोर तिकडे, त्याला जास्त असू शकतो, तो टॉपर आहे, त्याला मुलाखतीत चांगले मार्क्स असतील आणि याच्यात सुद्धा चांगले असू शकतात. इथे जर बघितलं तुमचं एकशे सतरामधून चाळीस गेले, तुमचे सरळ ते वरचे सतरा कट झाले, सात सत्त्याण्णव, त्याच्यानंतर सत्याऐंशी आणि सत्याहत्तर, सत्याहत्तर आणि ते वरचे दोन धरले धरले समजा आपण, म्हणजे एक एक पंच्याहत्तरच्या आसपास तुम्हाला काय होतंय त्याचं हे दिसतंय लेखीचं बरं का, टॉपरवाल्याचं, हे टॉपरबद्दल बोलतोय मी. पण आपण जर या ठिकाणी बघितलं तर याच्यामधलं कट ऑफ कितीवर लागले बघा, आणि इथे कॅटेगरी नाहीये, इथे जनरल मेरिट आहे. शिपायाचं सुद्धा सांगतो मी, शिपायाचं सुद्धा सांगतो, शिपायाचा रिझल्ट लागलाय नागपूर बेंचचा. जनरल मेरिट, इथे कॅटेगरी तुम्हाला कुठेही दिसत नाहीये, कॅटेगरी तुम्हाला कुठेही दिसत नाही. बघा एकशे किती मुलं आहे, पुढच्या पेजेसवर जातो मी, बघा बेचाळीस पंचेचाळीस म्हणजे किती एकशे पाचवर आले इथे, शेहेचाळीस पर्यंत. लाईव्ह दाखवतो तुम्हाला, जसं आहे तसं दाखवून देतोय. पुढे बघा इथे किती पंच्याऐंशी, किती जणांची फायनल मेरिट लिस्ट लागली ते सांगतो, म्हणजे डायरेक्ट सिलेक्ट झाली कॅन्डिडेट आहे, हे डायरेक्ट सिलेक्ट कॅन्डिडेट आहेत, वेटिंगवाले नाही. बघा एकशे चोवीस, हां हे बघा वेटिंग लिस्ट खाली एकशे चोवीस, तुम्ही लक्षात घ्या. शेवटचा कॅन्डिडेट जो आहे का तो नव्याण्णव पॉईंट पंचवीस वाला लागतोय, म्हणजे याला मुलाखतीत फक्त वीस जरी असतील आणि टायपिंगमध्ये याला दहा जरी असतील, याचे तिकडे तीस गेले समजा, तरी हा इकडे जर सत्तर घेतलेले असेल ना याला, याने जर लेखित सत्तर घेतलेले असेल तर इकडे किती कमीमध्ये लागतोय बघा तो. पण त्याला समजा मुलाखतीमध्ये तीस भेटलेले आणि टायपिंगमध्ये पंधरा भेटले, पंचेचाळीस ते गेले, आपण जर धरले समजा त्याचे पंचेचाळीस गेले तर त्याला लेखीमध्ये फक्त पंचावन्न गुण आहे, तरी त्याचं सिलेक्शन बरं. इथे असं नाही ओपनवाला, एस सीवाला, एस टीवाला, ओबीसीवाला. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, क्लर्क आणि जागा किती आहे सेट, एकशे चोवीस जागा आहे फक्त. आता जागा किती आहे, तेराशेच्या आसपास जागा आहे, बरोबर. आता जागा तेरे तेराशेच्या आसपास आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, इथे जर पंचावन्न वाला पोरगा लागतोय, आपण याला धरले पंधरा स्क्रीन याला टायपिंग टेस्टला आणि इकडे धरले तीस मुलाखतीला, ओके. आपण याच्यापेक्षा कमी जरी धरले तरी एक साठ पर्यंत तुम्हाला नव्वद पैकी फक्त साठ गुण जरी असेल, आणि आताच जरी असू द्या किती फॉर्म येऊ द्या, कितीही फॉर्म येऊ द्या, जागाही तेवढे जास्त आहे. आणि शिपाईपेक्षा क्लरिकलला कॉम्पिटिशन कमी, रेशिओ कमी आहे फॉर्मचा. तुम्ही आलेले फॉर्म बघितले असेल तर एक गोष्ट सांगतोय, प्रामाणिकपणे अभ्यास केला ना तुम्हाला नव्वद पैकी मी सांगतोय तुम्हाला की भाऊ आपल्याला पंच्याहत्तरचं टार्गेट ठेवायचं आहे, पण तुम्ही साठच्या साठच्या पुढे जर निघालात ना लेखीमध्ये तुमचे ऐंशी टक्के चान्सेस होतात तुम्ही क्लर्क झाले. साठ प्लस किती जण रेडी आहे साठ प्लससाठी बघा बरं का. साठ प्लससाठी अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन तुम्हाला देत आहे. क्लरिकलच्या बॅचमध्ये सत्तर प्लसची त्या ठिकाणी मी फुल तयारी करून घेतोय, फुल सत्तर प्लस अभ्यास कट्टा ॲपवर त्या ठिकाणी ऑफर आहे, तिथे जाऊन जॉईन होऊ शकतात. आता आपण बघूया वेटिंग लिस्ट कितींची लागली ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा या ठिकाणी वेटिंग लिस्ट लागली अठरा जणांची. वरचे नाही आलेत, खालचे अठरा जण होतील वेटिंग लिस्टमध्ये. पुढचं यांनी काही सूचना वगैरे दिल्या आहेत. दोन वर्षासाठी वेटिंग लिस्ट असणारी पहिली गोष्ट. काय नाही वाटतं दोन वर्षासाठी भरती असणारी. मला असे फोन आले काहींची वेटिंग लिस्ट निगेटिव्ह मार्किंग नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. आता पुढे पुढचा मुद्दा या ठिकाणी, पुढचा मुद्दा बघा आठ जानेवारी दोन हजार सव्वीस हा निकाल आहे. पुढचा आहे ते म्हणजे High Court of Judicature at Bombay Nagpur बेंचचा निकाल आहे. Selection process for the post of peon, शिपाई पदाचा हा निकाल आहे. ओके, हा ॲडव्हर्टाइजमेंट सतरा दोन दोन हजार पंचवीसची होती, पंचवीसमध्ये आलेले या ठिकाणी या आहे पदं आहेत. आता इथे काय केले यांनी, इथे दोन गोष्टी आहे. इथे यांनी मार्कही सांगितले नाही आणि इथे यांनी कॅटेगरी तर सांगितलीच नाहीये. सरळ डायरेक्ट. आणि पदं किती होती बघा या ठिकाणी बारा तेरा चौदा सत्तावीस अठ्ठावीस छत्तीस पदांची direct the select list shall be valid for the period of two years. सत्तावीस पदांची डायरेक्ट लिस्ट लावून दिली. कदाचित हे जे मार्क असतील ना ते तुम्हाला तुमच्या याच्यामध्ये येत असतील. मला मी काही विद्यार्थ्यांना विचारलंय मागच्या वर्षी जे पोरं झाले त्यांना या ठिकाणी तुम्हाला आता अजून अजून सांगतो, याच्यामध्ये वेटिंग लिस्ट सुद्धा लावली आहे यांनी, याच्यामध्ये वेटिंग लिस्ट सुद्धा लावलेली आहे. वेटिंग लिस्ट बघा म्हणजे किती पदं होती एकूण छत्तीस ना, छत्तीस मध्ये पुन्हा वेटिंग लिस्ट नऊ जणांची वेटिंग लिस्ट आहे. जे पोरं आपल्या आधी झाले ना शिपाई, त्यांना मी विचारलं इथे फोन करून की बाबा असं येतं का, तर यस, तर त्यांनी मला सांगितलं शिपायासाठी तुम्हाला तीस गुणांची लेखी आहे, बरोबर आहे, तीस गुणांची लेखी आहे. त्यांचं म्हणणं आहे तुम्ही जर या ठिकाणी जर आता सध्याच्या जागा जर बघितल्या तुम्ही, तुम्हाला मी सांगतोय टॉपर इथे अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत टॉपरला मार्क्स भेटलेले. पण मी जे विद्यार्थ्यांना विचारलं त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आताच्या सध्याच्या जागा सातशे प्लस आहेत, आताच्या पोरांनी जर इथे बावीस ते तेवीस गुण जर एकदा जर घेतले, कशाला लेखीला जर बावीस ते तेवीस गुण घेतले कमीत कमी म्हणतोय बरं मी, तर तुमचं मुलाखतीत जर चांगलं तुम्ही जर मेहनत घेतलेली असेल तर तुमचं फायनल सिलेक्शन होऊ शकतं. म्हणजे तुमच्यात ज्या पोरांचा अभ्यास कमी का त्यांना मी सांगतोय, त्यांना सांगतोय मी तुम्हाला इथे तीस पैकी तुम्हाला आहे ना पंचवीस तर लय भारी स्कोर असणार आहे यावर्षी, कारण जागा जास्त आहे, असू द्या कॉम्पिटिशन.
जागा जास्त आहेत, जी के चांगलं करून ठेवावं लागेल, थोडंसं मराठी इंग्लिशही करावं लागेल, कारण वेळेवर जर त्यांनी मराठी इंग्लिशचे प्रश्न टाकले, इंग्लिशवर चार पाच प्रश्न टाकले किंवा गणिताचे एक दोन टाकले, तुम्हाला ते येत नसेल तर तुमचा गेम होईल. त्याच्यामुळे इथे तुम्ही जर तेवीस प्लस गेलात ना, तुम्हाला सांगतो, तुम्ही हे बघा तेवीस प्लस म्हणजे तुम्ही इंटरव्ह्यूला तर आहेच पहिली गोष्ट, पण याच्यावर तुम्ही किती मार्क्स वाढवतात, इथे जर तुम्ही पंचवीस प्लस झालात ना तुमचे फायनल सिलेक्शनचे चान्स वाढतात आणि ते पॉसिबल आहे घेणं, कारण जागा खूप जास्त आहे, कॉम्पिटिशन असू द्या फॉर्म किती आलेले काही फरक पडत नाही, आत्ताच सांगतोय मी. आणि ड्रायव्हरला तर वीस पैकी वीस होऊनही काही जणांचं झालं नव्हतं, पण जागा तेव्हा कमी होत्या, आताही जागा सदोतीस आहे. ड्रायव्हरला आउट ऑफच्या साठीच प्रयत्न करा, अठरा एकोणीस तर आलेच पाहिजे, कमीत कमी अठरा एकोणीस आले पाहिजे, तेव्हा तुमचं सिलेक्शन होईल. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन आहे आणि आज ऑफर तुम्हाला पुन्हा एकदा मी सरप्राईज ऑफर दिली आहे. ओके, जुन्या फीसमध्ये तुम्हाला हॅपी न्यू इयरच्या ऑफरमध्ये तुम्हाला ॲडमिशन्स देतोय. खूप सारे जण जॉईन झाले, तुमच्यातले काही विद्यार्थी असेल ते जॉईन होऊ शकतात. चालक भरती पूर्ण बॅच तुम्हाला भेटेल, मुलाखत प्लस लेखी मी सगळं करून घेणार आहे, मुलाखतीपर्यंत करून घेणार आहे. पुढे शिपाई भरती मुलाखत लेखी सगळं करून घेणार आहे आणि क्लर्क भरती सुद्धा मुलाखत लेखी सगळं करून घेणार आहे. आणि आपलं आठ वाजता लाईव्ह सेशन आहे, राज्यघटनेचे शंभर प्रश्न आपण बघणार आहे. सगळ्यांनी यायचे आठ वाजता, जेवण करून रेडी राहा. ओके, ABHYAS KATTA आहे तर काय टेन्शन आहे, टेन्शन लेणे का नाही, ओनली अभ्यास करत राहायचं, एकच ध्यास फक्त अभ्यास, एकच कट्टा फक्त ABHYAS KATTA. ABHYAS KATTA application download करून घ्या आणि पटकन काय करायचंय, आपल्या अभ्यासाला सुरुवात करायची. एक गोष्ट सांगतोय, कट ऑफची आपल्याला आयडिया आली आहे, लाईव्ह आज लागलेला रिझल्ट आपण बघितलाय. पोरांचं खूप ऐकत बसू ना कोणाचं, अरे एवढेच लागतात, सत्तरच्या पुढेच गेलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, तुम्ही क्लरिकलला साठच्या पुढे जरी स्कोर आणला तरी तुम्ही मुलाखतीला जाऊ शकतात. इकडे शिपायाला तुम्ही तेवीस प्लस जरी स्कोर आणला तरी तुम्ही मुलाखतीला जाणार आहे, पण फायनल सिलेक्शनसाठी आम्हाला लढायचं आहे ना, मग एक एक मार्कासाठी पुढे जायचं आहे. ड्रायव्हरलाही सांगतो सतरा अठराच्या पुढे स्कोर घ्या, तुम्ही मुलाखतीला जाणारच आहे, पण फायनल निवड पाहिजे ना, ते वरचे दोन तीन चार मार्क्स तिकडे सत्तरच्या आसपास कसं जाल तुम्ही, फायनल सिलेक्शन सोपं करायचं असेल तर शिपाईमध्ये पंचवीस प्लस कसं जाल, ड्रायव्हरमध्ये अठरा प्लस कसं जाल, यासाठी काम करायचं आहे. गप्पा जास्त मारायच्या नाही. ओके, काही अरे ते कशाला ताण घेतो रे मल्हारी भाऊ, तू कोणत्या पेनाने सही केली तुला कोण विचारतं, कुठेही डोके लावता रे तुम्ही लोक, अभ्यासात डोकं लाव ना भाऊ तेवढं, हा अभ्यासावर फोकस करा रे. ते सध्या या पेनने लिहिलं त्या पेनने लिहिलं कोणी विचारत नाही तुम्हाला. हा चलो या ठिकाणी आपण थांबूया. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन आहे, डाउनलोड करून घ्या. आठ वाजता सगळ्या जणांनी रेडी राहा. ओके, आठ वाजता सगळ्या जणांनी रेडी राहा. ABHYAS KATTA ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, तिथे लाईव्ह सेशन असेल, राज्यघटनेचे शंभर प्रश्न महा live. Thank you. Lecture share करून टाका हे.